नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत शेततळ्यांबद्दल. शेततळं का केलं पाहिजे, त्याची खरंच गरज आहे का, पैसा खर्च करणं गरज आहे का तिथं शेततळ्यावरती? हो, मी म्हणेल हो, केला पाहिजे. कारण की पाणी साठवणं फार इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही बघित असाल तर गेले पाच सात वर्ष, मी तर म्हणेल गेली दहा वर्षापासून जर तुम्ही स्टडी केला तर तुमच्या लक्षात येईल की वर्षोवर्षी जे जसं आपले दिवस चालले तसतसं टेम्परेचर वाढत चालले, उष्णता वाढत चालली, पाऊस कमी होत चालला आहे, पाण्याचा तुटवडा वाढलेला आहे, लोकांना प्यायला पाणी मिळत नाही, तर शेतीसाठी पाणी कसं वापरायचं, काय करायचं, हे फार मोठे प्रश्न आपल्या सगळ्याकडे आहेत. मग शेतीसाठी पाणी कुठून आणायचं, तर ते म्हणजे शेततळं. आपल्याला आपल्या पाण्याचा साठा करून ठेवणं फार इम्पॉर्टंट आहे. खूप पाऊस पडतो, धोधो पाऊस पडतो आणि त्या पाण्याचं काय होतं तर त्या पाण्याचा ऱ्हास येतो. ते पाणी ना आपल्या जमिनीमध्ये कुठे मुरतं, मुरणार कसं, कारण की आपली जमीन जी आहे ती नापीक झालेली आहे, जमीन इतकी कडक झालेली आहे, ती सुपीकता तिची राहिलीच नाही, तर तिथं पाण्याचं ॲब्झॉर्प्शन कसं होईल? तर आता पाण्याचं ॲब्झॉर्प्शन तर पाणी आपल्या मातीत तर जात नाही, मातीत तर पाणी मुरत नाही, मग पाण्याचा साठा करणं फार इम्पॉर्टंट आहे. त्याच्यासाठी शेततळ्या पाहिजे. शेततळं सगळेजण तयार करा, शेततळ्याचा वापर करा, कारण की ज्या वेळेस पाणी अवेलेबल होणार नाही त्यावेळेस आपण आपल्या शेततळ्यामधलं पाणी आपण वापरू शकतो. त्यामुळं शेततळं हे शंभर टक्के केलंच पाहिजे. जशी तुम्हाला अवेलेबिलिटी होती तसं तुम्ही शेततळ्याचं डिझाईन करा आणि शेततळं तयार करून घ्या. त्याच्यासाठी तुम्हाला कुठल्या प्रकारचं टार्पोलिन तुम्हाला पाहिजे, काय पाहिजे हे तुम्ही तुमच्या ज्या लोकांनी, शेजारपाजारांनी, तुमच्या फार्मरनी शेततळं केलं असेल तर त्याच्याकडून तुम्ही विचारून घ्या की शेततळ्याचे तुम्हाला फायदे काय होतात. तुम्हाला पण कळत असेल की आता जर बघितलं तर न विहिरी पण कोरड्या पडा लागलेल्या आहेत, विहिरीचं पाणी पण आटा लागलेलं आहे, कारण की टेम्परेचर एवढं जास्त आहे, त्याच्यामुळं पाण्याचं बाष्पीभवन जास्तीत जास्त होतं आहे. तर आपण शेततळ्या तळ्यामध्ये जे आहे ते आपण आपल्या पाण्याला वाचवू शकतो. आपण कमीत कमी जो पाण्याचं जे आत्ता आपल्याला ऱ्हास होतो आहे तो ऱ्हास आपण कमी करून ते पाणी आपण आपल्या पिकासाठी कसं उपयोगी आणू शकतो आहे ह्याच्याकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. जेवढ्या नवीन नवीन टेक्नॉलॉजी आहे त्या नवीन नवीन टेक्नॉलॉजींचा आपण वापर केला पाहिजे. आणि शेततळं भरून ठेवून जेव्हा आपल्याला असा पाण्याचा प्रॉब्लेम येतो, ज्यावेळेस आपल्याकडं पाणी अवेलेबल नसतं तर त्यावेळेस आपण आपल्या शेततळ्यातलं पाणी आपण वापरलं पाहिजे. त्यामुळं शेततळ्याचा वापर करा. जर कुणाला वाप वाटत असेल की कशाला विनाकारण पैसा खर्च करायचा आहे, तर नाही, हे चुकीचं आहे. आत्ता जर आपण पैसा खर्च केला तर पुढं जाऊन आपल्या पिकाला पाणी चांगलं मिळणार आहे. जसं आपल्याला माहिती आहे की आत्ता म्हणतायत की जे काही प्रिडिक्शन आहेत की पाऊस यावर्षी होईल चांगला, पण प्रेडिक्शन हे प्रेडिक्शन आहेत, we don't know, आपल्याला माहीत नाही आहे की खरंच पाऊस पडेल का. कारण तुम्हाला माहिती आहे जर समजा आपल्या समुद्र सपाटीवरती एखादा वेगळ्या प्रकारचा कुठला पट्टा निर्माण झाला, काय झालं तर लगेच सगळं आपलं चक्र बदलतं, मान्सून आपला फिरतो. त्याच्यामुळे आपल्याला प्रिव्हेन्शनमध्ये आपल्याला दूरदृष्टिकोन ठेवूनच आपल्याला आता शेती करायची आहे आणि आपल्याला पाण्याचा विचार करायचा आहे. पाणी खूप जपून वापरायचं आहे. जसं आपल्याला माहिती आहे, जल है तो कल है. जर पाणी नसेल तर कुठलाही जीव राहणार नाही, मग ते माणूस असू दे, पक्षी असू दे, प्राणी असू दे, नाहीतर आपले पीक असू दे. त्यामुळं पाणी हे फार इम्पॉर्टंट आहे. तर पाण्याचा प्रॉपर वापर जर आपल्याला साठा कुठे करायचा असेल तर शेततळे एक माध्यम आहे. तर तुम्ही शेततळ्याचा वापर करा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.